सध्या आपण वडीगोद्री या ठिकाणी आहोत. या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नारायण आबा वाघमारे हे गेल्या सात दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ हे उपोषण सुरू आहे आणि या राज्यभरातून या उपोषणाला पाठिंबा वाढतोय. या ठिकाणी राज्यभरातून ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तर या ठिकाणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव ॲड प्रताप काका ढाकणे उपस्थित आहेत. गेल्या पाच सहा दिवसापासून या ठिकाणी काका उपोषण सुरू आहे. आपण प्राध्यापक हाके आणि वाघमारे यांना आताच भेटले भेटले आहात. का काय प्रतिक्रिया तुमची काय?
काय मी
गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. राज्यभरातून प्रतिसाद वाढतोय. ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून या आंदोलनाला समर्थन देत आहेत. आपणही या ठिकाणी आलात तर काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर मला परवा दोन दिवसापूर्वी यायचं होतं, पण काही अडचणीमुळे मी आज आलो. माझ्यासोबत आणि काही सहकारी आलेत आणि अत्यंत ज्येष्ठ आणि आयुष्यभर ज्यांनी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी काम केलं ते आदरणीय माझे आमदार मुंडे साहेब यांच्यासोबत मी आज इथं आलो होतो. आज आदरणीय हाके सरांनी जे उपोषण ओबीसीच्या भूमिकेसाठी केलेलं आहे त्याला एक सक्रिय पाठिंबा देण्यासाठी आज मोठ्या संख्येने राज्यातनं लोक येत आहेत. अत्यंत न्याय हक्काच्या विषयावरती हे उपोषण चालू आहे. ओबीसी समाज या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एकत्रितपणानं संख्येने अधिक आहे, पण खऱ्या अर्थानं राज्यघटनेनं बाबासाहेबांनी ज्या विचारानं राज्यघटनेत आरक्षणाबद्दल लिखाण केलेलं आहे त्याप्रमाणे तंतोतंत जर आज हे सगळं लागू झालं असतं तर हा वंचित वर्ग आज मुख्य प्रवाहात अनेक पद्धतीनं सामील होऊ शकला असता. परंतु एवढ्या जनसंख्येनं आज देशामध्ये संख्या मोठी असतानाही सगळ्या न्याय हक्कापासून मोठ्या संख्येने तो आज वंचित आहे. आणि त्यातच समाजातला काही इतर घटकांनी आरक्षण मिळावं ही भूमिका घेतली. आमचा त्याला कोणालाही कोणाचा विरोध नाही आणि असण्याचं कारण नाही. मराठा समाजातला गरीब मराठ्याला कोणाचाच विरोध असायचा कारण नाही किंवा कुठलाही समाज असो, पण ज्यावेळेस आम्हीच अर्धभुकेले आहोत, आजही आमच्या मूलभूत हक्क आणि अधिकार आम्हाला प्राप्त होत नाही, आणि त्याच्यातून आमच्यातनं काही जर कोणाला देत असताल तर ते न्यायाला धरून होणार नाही. आणि म्हणून आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मंडळींची ओबीसी समाजाची ही भावना आहे की आज आमचंच पोट भरलेलं नाही आहे. आमचं पोट भरल्यानंतर कोणाला दुःख होण्याचं कारण नाही आहे, पण जो दुसरा कोणी अर्धपोटे असेल त्यालाही चतकोर दिली तर आमचा विरोध नाही, पण आमच्या ताटातलं जर दुसऱ्याला द्यायची भूमिका जर कोणी घेत असेल ती ती भूमिका आम्हाला मान्य नाही आणि ते मान्य करणं शक्य नाही आहे. आणि म्हणून हाके सर या प्रातिनिधिक स्वरूपात सगळ्या ओबीसीच्या वर्गासाठी इथं उपोषणाला वडी बुद्रुकमध्ये बसलेले आहेत. तो सक्रिय पाठिंबा आज महाराष्ट्रातून सगळ्याला मिळालेला आहे आणि म्हणून मला खात्री आहे की आमचा न्याय हक्क हा शाबित राहील. आमच्या न्याय हक्काला संरक्षण मिळालं पाहिजे आणि ते संरक्षणासाठीच शासनाने ही दखल घेतली पाहिजे. शासनाने भावना समजून घेतल्या पाहिजेत. मुळातच मागचेच आंदोलन शासनाने व्यवस्थित हाताळले नाहीत, त्याचे परिणाम आज महाराष्ट्राला भोगावे लागत आहेत. आज सामान्य माणूस तो कोणत्याही समाजाचा असो, त्या सामान्य माणसाला आज भरडला जातोय आणि म्हणून शासनाचं हे अपयश आहे. शासनाने आत्ताही गांभीर्यानं हा विषय कसा मार्गी लावायचा याच्यासाठी विचार करण्याची गरज आहे.
धन्यवाद काका. तर हे होते ॲडव्होकेट प्रताप काका.